ठाण्यात सीएनजी इंधनाच्या तुटवड्यामुळे वाहन चालकांची तारांबळ. गॅस वाहिनीने पुरवठा करणाऱ्या वाहिनीचे नुकसान झाल्याने रविवारपासून सीएनजी गॅस पुरवठ्यावर त्याचा परिणाम झाला. ठाण्यात सीएनजीवर चालणाऱ्या वाहनांची इंधनासाठी शोधाशोध सुरू होती. अनेक सीएनजी पंपावर रविवारी रात्री रिक्षाचालकांच्या 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या. सीएनजी नसल्याने रस्त्यावर रिक्षा पुरेशा प्रमाणात उपलब्ध होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे सकाळी कामानिमित्ताने बाहेर पडणाऱ्या नागरिकांचे हाल झाले. गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात वाहने सीएनजीवर धावत आहेत. ठाण्यात टीएमटीची सार्वजनिक वाहतूक लोकसंख्येच्या तुलनेत पुरेशी नाही. त्यामुळे ठाण्यातील बहुतांश नागरिक शेअर रिक्षा किंवा मीटरच्या रिक्षाने वाहतुकीचा पर्याय निवडतात. या सर्व रिक्षा सीएनजी इंधनावर धावणाऱ्या आहेत, तर अनेक कारमध्ये देखील सीएनजी बसविण्यात आल्या आहेत. सीएनजीचा पुरवठा प्रभावित झाल्याने अनेक सीएनजी पंपावर इंधन पुरेसे उपलब्ध होऊ शकले नाही. त्यामुळे रिक्षाचालक तसेच इतर वाहनचालकांची सीएनजी पंपावर इंधन मिळावे यासाठी अक्षरशः शोधाशोध सुरू होती. ठाण्यातील काही सीएनजी पंपावर 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्याचे चित्र होते. सीएनजी उपलब्ध न झाल्याने रिक्षाचालकांचा दैनंदिन व्यवसाय बुडाला, तर नागरिकांनाही वेळेत रिक्षा उपलब्ध न झाल्याने त्यांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता आले नाही. बस थांब्यांवरही प्रवाशांच्या रांगा लागल्या होत्या. तसेच बस गाड्यांमध्ये प्रवाशांची गर्दी दिसत होती. राष्ट्रीय केमिकल आणि फर्टिलायझर कंपाऊंडमधील गॅस अथॉरिटी ऑफ इंडिया मुख्य गॅस पुरवठा वाहिनीमध्ये नुकसान झाले. त्याचा परिणाम महानगर कंपनीच्या सिटी गेट स्टेशनच्या गॅस पुरवठ्यावर झाला. त्यामुळे सीएनजी इंधनाचा तुटवडा झाला. त्याचा परिणाम ठाणे जिल्ह्यातील विविध सीएनजी पंपावर दिसून आला. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसने ठामपा कार्यालयासमोर टाकला कचरा. गेल्या 4 दिवसांपासून कळवा मुंब्रा परिसरातील कचरा उचलण्यात येत नाही. त्यामुळे कळव्यात कचऱ्याचे ढीग साचू लागले आहेत. त्यावर पालिका प्रशासन उपाययोजना करीत नसल्याने राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर कचऱ्याचे डंपर रिकामे केले. कचरा समस्या तत्काळ मार्गी न लावल्यास यापुढे आयुक्तांच्या बंगल्यासमोर कचरा टाकू, असा इशारा यावेळी अभिजित पवार यांनी दिला. डम्पिंग ग्राउंड नसल्याचे कारण पुढे करीत ठेकेदारांकडून कचरा उचलला जात नाही. परिणामी कळव्याच्या विविध भागात कचरा साठू लागला आहे. अनेक सोसायट्यांच्या बाहेर कचरा जमा होत आहे. हा सराव कचरा अभिजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पूजा शिंदे विचारे, कैलास हावळे, राजू शिंदे यांनी एका डंपरमध्ये आणून पालिका मुख्यालयासमोर ओतला. त्यामुळे पालिका परिसरात एकच खळबळ माजली. दरम्यान या संदर्भात अभिजित पवार यांनी जनतेकडून कर घेऊनही त्यांना सुविधा न पुरवणाऱ्या पालिकेचा कारभार हा कचऱ्यात गेला आहे. आज फक्त पालिकेच्या दारात कचरा टाकला आहे.
पण जर जर एका दिवसात हा कचरा उचलला नाही तर पालिकेतील प्रत्येक अधिकाऱ्याच्या दालनात, संबंधित अधिकाऱ्यांच्या घरासमोर तसेच आयुक्तांच्या बंगल्यासमोर कचरा टाकण्यात येईल, असा इशारा दिला. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
प्राणी स्मशानभूमीचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते भव्य लोकार्पण. ठाण्यात जिथे कुत्रे मांजरींसारखे पाळीव प्राणी घरातील लाडक्या सदस्यांसारखे वावरतात, तेथे आता त्यांच्या शेवटच्या प्रवासासाठी एक स्वप्नील स्थळ उभे राहिले आहे. आजार, अपघात किंवा वयाच्या ओझ्याने या निष्ठावान साथीदारांचा मृत्यू झाल्यास त्यांना शास्त्रशुद्ध पद्धतीने निरोप देण्यासाठी आधी नसलेली अडचण आता इतिहास झाली आहे. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या दूरदृष्टीपूर्ण संकल्पनेने माजीवाडा, ठाणे येथे उभारलेली ही महाराष्ट्रातील पहिली गॅस दहिनी स्मशानभूमी मुक्या प्राण्यांसाठी एक स्वतंत्र स्वर्गासारखी वाट दाखवते.
यास्थळी पाळीव प्राण्यांसाठी विशेष स्मशानभूमी बांधून त्यांच्या कुटुंबियांना भावनिक आधार देण्याची सुंदर कल्पना साकार झाली आहे. या प्राणी स्मशानभूमीचे लोकार्पण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप रोडे, कार्यकारी अभियंता संजय कदम, माजी नगरसेवक संजय भोईर, ठाण्यातील प्राणीमित्र संघटनेच्या सोनाली सजननी यांच्यासह अनेक प्राणीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्मशानभूमीचे वैशिष्ट्य म्हणजे एपीसी तंत्रज्ञानाने सजवलेली 30 मीटर उंच चिमणी, जी 70% प्रदूषण रोखून पर्यावरणाचे रक्षण करते. जणू हिरवी शांतता वाहणारा एक धुरळामुक्त मार्ग. आवारात अद्ययावत बैठक व्यवस्था, कर्मचाऱ्यांसाठी सुसज्ज रजिस्टर ऑफिस, महिला पुरुषांसाठी स्वच्छ प्रसाधनगृहे आणि प्रवेशद्वाराजवळील महादेवाचे मनमोहक मंदिर, हे सर्व एकत्र येऊन मृतदेहाला आणि त्यांच्या प्रियजनांना कोणताही त्रास न होता शांत निरोप देण्याची काळजी घेते. मंत्री प्रताप सरनाईक यांच्या या संवेदनशील दृष्टिकोनाने हे ठिकाण केवळ स्मशानभूमी नसून प्राणीप्रेमाची एक अमर कहाणी बनले आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सरनाईक यांच्या शुभहस्ते या अद्ययावत स्मशानभूमीचे भव्य लोकार्पण झाले. प्राणीप्रेमींच्या गर्दीने सजलेल्या या सोहळ्यात मुक्या साथीदारांच्या स्मृतींना उजाळा मिळाला. ही संकल्पना ठाणेकरांसाठी एक वरदान ठरली आहे, ज्याने प्राणीप्रेमींच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू ढळले. Bureau report, Janadesh.